तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. ये नंबर वन यारी है, ये नंबर वन यारी है.
संजय काका सपकाळ यांचे कट्टर समर्थक, सामाजिक कार्यात आघाडीवर असणारे व्यक्तिमत्व, दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस मान्य गणेश माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य संजय काका सपकाळ युवा मंच व हनुमंत नगर येथील समस्त नागरिक व मित्रपरिवार.
ना छोड़ेंगे ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मतदारसंघात महायुतीची उमेदवारी सुहास बाबर यांनाच मिळणार असल्याचे जवळजवळ निश्चित असताना महायुतीतीलच अजित पवार यांचे कट्टर समर्थक वैभव पाटील यांनीही मतदारसंघात मजबूत बांधणी करत आव्हान उभे केले असताना अनेक चर्चा रंगत आहेत, अनेक घडामोडी घडत आहेत. चर्चा बैठकांना ऊत आला असताना आज विट्यात विविध पक्षाचे प्रमुख नेते व कार्यकर्ते एकत्र येत त्यांची बैठक झाल्याने मतदारसंघात खळबळ उडाली. या बैठकीत सर्वानुमते युवा नेते वैभव पाटील यांच्या नावावर एकमत झाल्याचे सूत्रांकडून समजते. त्यामुळे आगामी निवडणूक ही वैभव पाटीलच ताकदीने लढवणार असल्याची माहिती समोर येत असून मतदारसंघातील वातावरण तापले आहे. Khanapur, आटपाडी, विसापूर सर्कलमधील उमेदवार कोण हा प्रश्न तमाम जनतेला पडला आहे. आचारसंहिता कधीही लागू शकते, अशा परिस्थितीत उमेदवार कोण याची उत्सुकता लागली असताना विविध पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या व कार्यकर्त्यांच्या बैठकीत एकमताने वैभव पाटील यांचे नाव पुढे आले असून त्यावर एकमत झाल्याचे समजते. Abhijit Shinde, Prime News, Vita.